नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात नांगरगाव येथे संपन्न झालेल्या मोफत वैद्यकीय शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा येथील नांगरगाव येथे नुकतेच भव्य असे मोफत वैद्यकीय शिबिर संपन्न झाले. Lions club of Lonavala Khandala, Lonavala industrial estate व फ्रँको इंडियन फार्मा आणि मनशक्ती केंद्र लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर शुभस्पर्श दवाखाना, नांगरगाव इंडस्ट्रियल इस्टेट, लोणावळा येथे यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात मधुमेह तपासणी, युरिक ॲसिड तपासणी तसेच धनुर्वात प्रतिबंधक लस देण्यात आली. सुमारे 300 लोकांची मधुमेह तपासणी, 300 लोकांची युरिक ॲसिड तपासणी तसेच 450 लोकांना धनुर्वात प्रतिबंधक लस देण्यात आली. सदर कार्यक्रमामध्ये लायन्स क्लब चे सर्व सदस्य, पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळाच्या अध्यक्षा कांता ओसवाल, कोषाध्यक्षा अश्विनी कदम, डॉक्टर पोपट ओसवाल, डॉक्टर दिलीप सुराणा, डॉक्टर लीना पॉन, आशिष पॉन, देवेंद्र नाळेकर, मंगेश कदम, ॲडव्होकेट प्रफुल्ल लुंकड, विरल गाला, अभय जैन, रोहित थोरात, SJF lion Deval Parekh, zone chairman, तसेच मनशक्ती केंद्र लोणावळाकडून डॉक्टर गोसावी, शांती पूरब, नंदकिशोर खंडेलवाल यांनी मोलाचे सहकार्य केले. फ्रँको इंडियन फार्माकडून अवधूत जोशी, लायसेल कार्यालयातून डॉक्टर संतोष निकाळजे, शीतल पतंगे, देवराम लोखंडे, दत्ता राणे, नितीन दुर्गे, प्रवीण खिल्लारे, मयूर दळवी, प्रवीण झुरांगे, त्याचप्रमाणे लायसेलचे अध्यक्ष संदीप कोराड यांनी या शिबिराच्या आयोजनात मोलाची भूमिका बजावली. यावेळी नवरत्न चिक्की गिरीश पारेख यांच्यामार्फत पाण्याची व्यवस्था व चिक्कीची व्यवस्था करण्यात आली होती. या शिबिरामध्ये आरोग्यविषयक जनजागृती करण्यात आली. यावेळी स्थानिक नागरिक व कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार. आज नांगरगाव इंडस्ट्रीमध्ये लोणावळा खंडाळा लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळाच्या वतीने या ठिकाणी मधुमेह तपासणी, शुगर तपासणी याचं खूप मोठं असं आयोजन केलेलं आहे आणि नांगरगाव इंडस्ट्रीमधल्या सर्व नागरिकांना त्याचा चांगला फायदा होणार आहे. तसेच नागरिकांना चांगला त्यांचा नागरिकांचाही या ठिकाणी चांगला रिस्पॉन्स आहे. आजूबाजूच्या गावातली लोकंसुद्धा हा बोर्ड बघून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सर्वांना त्याचप्रमाणे धनुर्वाताचं इंजेक्शनही या ठिकाणी आम्ही सर्वांना देत आहोत. त्यामुळं मी सर्व माझ्या आलेल्या सर्व नागरिकांचं, उपस्थितांचं व मान्यवरांचं या ठिकाणी मी लोणावळा खंडाळा लायन्स क्लबच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि या तसेच नवरत्न चिक्की यांच्यातर्फे सर्वांच्यासाठी या ठिकाणी चिक्की वाटपाचाही आयोजन केलेलं आहे, त्याचाही सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे लोणावळा इंडस्ट्रियल इस्टेट, फ्रँको इंडियन फार्मा, मनशक्ती केंद्र यांचंही या ठिकाणी मी लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळ्याच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. सर्व नागरिकांनाही असाच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी राहावा अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो. म्हणजे शीतल पतंगे मॅडम यांचाही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनाही धन्यवाद व्यक्त करतो.
ते आता इथे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये, लोणावळा खंडाळा लायन्स क्लबमध्ये इथे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये एक मोफत शिबिर घेत आहेत आणि त्यासाठी सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि इथे मधुमेह, बीपी आणखीन धनुर्वाताचे इंजेक्शन देण्यात येत आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.